नमस्कार, Rajay's Recipesच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हाला हॉटेल स्टाईल -झटपट व्हेज कोरमा कसा करायचा ते दाखवणार आहे. अतिशय टेस्टी असतो हा प्रकार आणि पुरीबरोबर अतिशय छान जातो. मात्र पुरी गरम गरम हवी किंवा हा कॅश्यू राईस किंवा पुलाव राईस बरोबर सुद्धा खूप छान जातो. तर हा कोरमा कसा करायचा आणि त्याचे साहित्य काय लागतं ते मी तुम्हाला आता दाखवतो. झटपट व्हेज कोरमा करण्यासाठी लागणारं साहित्य: मध्यम आकारात चिरलेले बारीक भाज्या, त्यात घेवडा, फ्लॉवर, बटाटा आणि गाजर आहे आणि थोडेसे ग्रीन पीज आहेत. खड्या मसाल्यामध्ये वेलदोडा, दालचिनी, मिरी आणि लवंग हे अगदी थोड्या प्रमाणात, 2 वेलदोडे आहेत, थोडी दालचिनी आहे, 7-8 मिरी आहेत, 2-3 लवंग आहेत, ओलं खोबरं आहे, काजूचे तुकडे आहेत आणि खसखस आहे. खसखस काजू अर्धा अर्धा चमचा घेतलाय आणि खोबरं 2 चमचे घेतले ओलं खोबरं. मसाल्यांमध्ये धणेपूड, जिरेपूड, हळद, लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट हे सर्व अर्धा टीस्पून. इथं 2 बारीक चिरले मध्यम आकारात चिरलेले कांदे आहेत, 2 टोमॅटो आहेत, थोडी पुदिना पेस्ट आहे, 6-7 लसूण पाकळ्या आहेत, अर्धा इंच आलं आहे, थोडी कोथिंबीर काळ्यांसह आहे. आता हे सर्व साहित्य भाज्या सोडून आणि दही, दूध, लोणी सोडून बाकी सर्व मिक्सरवर बारीक करून घ्यायचंय. ह्या प्रोसेसमुळे आपला थोडासा वेळ वाचणार आहे आणि कोरमा झटपट होणार आहे. आपलं मसाल्याचं ओलं आणि कोरडं साहित्य वाटून तयार आहे, तेलही तापलेलं आहे. आता आपण आपल्या व्हेज कोरमाच्या प्रोसेसला सुरुवात करू. लोणी, दही आणि दूध हे आपल्याला थोड्या वेळाने लागणार आहे. मसाला परतून झाल्यानंतर लोणी घालायचं आहे आणि सगळं परतून व्यवस्थित झालं, तेल सुटलं की नंतर मग या भाज्या फक्त ॲड करायच्या आणि मीठ आणि साखर चवीप्रमाणे घालायचं. आपण ओला मसाला परतायला घेतला आहे. तेल सुरुवातीला जरा गायब होतं आणि जसं जसं तो परतला जातो तसं तसं तेल सगळं वर यायला लागतं. हा फार मोठ्या नाही पण मध्यम आचेवर आपण हा परतून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये काजू, खसखस आणि खोबरं आहे, ते फक्त आपल्याला खाली लागू द्यायचं नाहीये. त्या स्टेजला 1-1.5 चमचा लोणी घालायचंय. सगळे रिच आणि क्रीमी आयटम्स यामध्ये असतात, त्यामुळे तो कोरमा अतिशय छान लागतो. पराठा, पोळी किंवा पुलाव राईस बरोबर खूप छान जातो हा, फार तिखट नसतो.
मी हा तेल सुटेपर्यंत चांगला परतून घेतो. मसाले आणि काजू खाली जळू नयेत किंवा करपू नयेत म्हणून ते वाटणाचं थोडंसं पाणी मी त्यात घातलेलं आहे. तेल कडेने सुटायला लागले, तर यामध्ये आपण हे 2 चमचे दही घालणार आहोत. दह्याने त्याला टेक्स्चर खूप छान येतं. दही फेटलं नाही तरी चालतं. हे असंच घालून त्याच्या गाठी फक्त गुठळ्या मोडून टाकायच्या. मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. गॅस मध्यम किंवा बारीक करायचा. मसाला चांगला शिजू द्यायचा. मसाल्यामध्ये हे अर्धी वाटी दूध मी घालतोय. कांदा आणि बाकी मसाल्याचा कच्चेपणा सगळा गेलेला आहे. सर्व भाज्या घातल्यानंतर मीठ आणि साखर चवीप्रमाणे घालायचं की आपला कोरमा तयार. फार झटकन होतो हा आणि टेस्टला अतिशय छान असतो. पुरी बरोबर अतिशय छान जातो. पुऱ्याही आपण करून घेणार आहोत थोड्या वेळाने. या उकळलेल्या भाज्या मी आता यात घालणार आहे. 2 वाट्या भाज्या आहेत या साधारण उकळलेल्या. आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी घालायचं. यामध्ये मी साधारण अर्धा चमचा मीठ घातलंय आणि 1 चमचा साखर. फार गोड करायचं नाही, मसाल्याची चव पण आपल्याला लागली पाहिजे. हे चांगलं हलवून घ्यायचं. साधारण अर्धी वाटी पाणी त्यात ॲड करायचं. काजूमुळे त्याला थिकनेस लगेच होतो. काजू, खोबरं आणि खसखस फार ते आळू द्यायचं नाही आपल्याला. एक 2-4 मिनिटातच आपल्या कोरम्याला चांगली उकळी येईल. आपला झटपट कोरमा तयार. आपला हॉटेल स्टाईल झटपट व्हेज कोरमा तयार झालेला आहे. आता त्याची आपण टेस्ट बघूया. मीठ, साखर आणि बाकीचं कसं झालेलं आहे सर्व ते बघून सांगतो.
अप्रतिम. मीठ साखर तर अगदी परफेक्ट आहे. कांदा आणि बाकी सगळ्या मसाल्याचा कच्चेपणा सुद्धा गेलेला आहे. आता ह्या स्टेजला फक्त कोथिंबीरीने गार्निश करायचं आणि गॅस बंद करून ठेवायचं. आपला व्हेज कोरमा तयार आहे. तो आता पुऱ्यांबरोबर आपण सर्व करूया. आपलं हॉटेल स्टाईल झटपट व्हेज कोरमा आणि गरमागरम पुऱ्या तयार आहेत. कशा वाटतायत ते बघा. छान गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या, त्याच्याबरोबर तोंडी लावला बारीक चिरला कांदा, काकडी आणि लिंबू आणि हा छानपैकी कुर्मा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि हो, तुम्हीही करून बघा. अतिशय सुंदर आणि पटकन होणारा. या पुऱ्यांबरोबरच मस्तपैकी कॅश्यू राईस सुद्धा छान जातो, तो सुद्धा करून बघा. आपला हॉटेल स्टाईल झटपट होणारा मिक्स व्हेज कोरमा तयार आहे. त्याच्यासाठी गरम गरम पुऱ्या पण तयार आहेत. आता मी त्याचा गरम गरम आस्वाद घेतो, तुम्हीही घ्या. फक्त घरी करून, इथे तर काही येता येत नाही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा.